हातकणंगले तालुक्यातील हुपरीला चंदेरी नगरी म्हणून ओळखलं जातं. आजवर चंदेरी नगरी अशीच हुपरीची ओळख राहिली आहे. पण आता एक नवीन ओळख निर्माण होऊ लागली आहे. ही ओळख म्हणजे पाटील दाम्पत्य. इथे राहणारे 68 वर्षीय दीपक पाटील आणि त्यांच्या 62 वर्षीय पत्नी आशा पाटील यांनी जे केलं ते इतर कोणालाही जमणार नाही. 22 जानेवारीला अयोध्येत राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या दिमाखात धार्मिक वातावरणात पार पडत आहे. यातच खरी रामभक्ती कशी असावी याचं आगळं वेगळं उदाहरण पाटील दाम्पत्यानं सर्वांसमोर ठेवलं आहे. राम मंदिराचा 5 ऑगस्ट 2020 रोजी पायाभरणीचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. याचवेळी आपल्याला तिथं प्रत्यक्षरित्या उपस्थित राहणं जमणार नाही, पण मनात रामभक्ती तर निस्सीम आहे. हीच रामभक्ती तिथवर पोहोचावी असं आशा पाटील यांना वाटलं आणि त्यांनी चक्क एक वही आणि पेन घेऊन जय श्रीराम जय श्रीराम हे शब्द वहीवर स्वतःच्या हस्तलिखितात उतरवण्यास सुरुवात केली. रोज 3-4 पानावर 1000 ते 1200 जय श्रीराम असे शब्द त्या लिहायच्या. हीच त्यांची तब्बल 2.5 वर्षापासून दिनचर्या बनली. यात काही काळ आजारपणामुळे खंड पडला, पण आतापर्यंत त्यांनी 3,78,000हून अधिक वेळा जय श्रीराम लिहून आपली निस्सीम राम भक्तीच दाखवून दिली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे प्रत्येक वहीच्या पाठीमागे त्यांनी बेरीज करून शब्दांची संख्याही लिहिली आहे. यात अजून एक आश्चर्य म्हणजे जय श्रीराम लिहिताना त्यांनी 4 प्रकारचे पेन वापरले. कोणत्या कंपनीचा पेन किती अक्षरं लिहू शकतो आणि कोणत्या कंपनीच्या वहीत किती अक्षरं मावू शकतात याची गोळाबेरीजही त्या अचूकपणे सांगतात. हे सामान्य नाही, एक संशोधन केल्यासारखंच आहे. परवाच म्हणजे 22 जानेवारी रोजी राम मंदिर लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात होत आहे. देशात मोठ्या आनंदात या सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात येत आहे. लोकार्पण सोहळ्याआधी 4 लाख जय श्रीरामचे लिखित जप पूर्ण करण्याचा मानस त्यांनी केलाय.
जय श्रीराम. ज्या दिवशी माझ्या मनात भूमिपूजन, राम जन्मभूमीचे भूमिपूजनची तयारी चालू होती, त्या दिवशी माझ्या मनात विचार आला की आपण बी काहीतरी करून दाखवावे, म्हणून एक मनात माझ्या ऊर्जा निर्माण झाली की आपण एक काहीतरी जय श्रीरामचा जप लिहावा असे मला वाटायला लागले. म्हणून मी जय जय श्रीरामचा जप लिहायला चालू केले. आत्तापर्यंत माझी इच्छा होती की अयोध्येला जायची, की अयोध्येला आता जाण्यासारखं काही हे नाही आहे, त्याच्यामुळं माझं जाणं रद्द झाल्यामुळे मी 22 जानेवारीपर्यंत जप लिहायचं असं ठरवलेलं होतं. आज अशी इच्छा झाली की मी पण काहीतरी संकल्प करावा म्हणून मी जय श्रीरामचे जप लिहायला चालू केले. आत्तापर्यंत माझे जप 3,78,066 असे जप झालेले आहेत. तसेच 200 पेजेस वह्या माझ्या 9 पूर्ण होऊन 10वी वही चालू आहे. 37 पेनं आत्तापर्यंत माझी संपली. जय श्रीराम.
पत्नीनं जसं निस्सीम रामभक्तीचं दर्शन घडवलं तसंच पतीनंही खडतर व्रत जोपासत रामभक्तीचं दर्शन घडवलं. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात वयाच्या 68व्या वर्षी 22 दिवस सायकल प्रवास करून दीपक पाटील अयोध्येत पोहोचले.
1650 किलोमीटरचा प्रवास करून ते अयोध्येत पोहोचले. पुढे प्रवास सुरू ठेवत त्यांनी काशी विश्वनाथपर्यंत प्रवास केला. हा प्रवास त्यांनी कुठल्याही सुखसोयी उपलब्ध असलेल्या सायकलने नाही, तर आपल्या जुन्याच सायकलीवरून केला आहे. आजवर वयाच्या 63व्या वर्षापासून सलग 6 वर्ष 16,000हून अधिक किलोमीटरचा प्रवास त्यांनी याच सायकलीवरून यशस्वीपणे पूर्ण केला आहे. भारतातील एकूण 18 राज्यांचा प्रवास त्यांनी या सायकलवरून केला आहे. विशेष म्हणजे त्यांची एन्जिओप्लास्टी शस्त्रक्रिया झाली असून मधुमेहाचा त्रास असतानाही दोन्ही कानात मशीन घातल्याशिवाय ऐकू येत नसताना घरच्यांचा विरोध पत्करून ऊन वारा थंडी कशाचीही पर्वा न करता रामभक्तीचं दर्शन घडवत आजच्या तरुण पिढीला आदर्श घालून दिला आहे.
रामकृष्ण हरी. माझा अयोध्येचा प्रवास, काशी विश्वनाथचा प्रवास पंढरपूरच्या पांडुरंगामुळे सगळं घडलेलं आहे. आतापर्यंत माझा 16,000 किलोमीटरचा प्रवास झालेला आहे. मी यात समाधान आहे. माझी पत्नीने सुद्धा श्रीरामच्या अयोध्येच्या ह्याच्यात तिने पण भरपूर लिखाण केले आहे. तिनं पण मला भरपूर पाठिंबा दिला आहे आणि आम्ही दोघांचा संकल्प जवळजवळ पुरा झाल्यागत आहे. धन्यवाद.
या पाटील दाम्पत्याचा एक मुलगा राष्ट्रीय कुस्तीपटू आहे, तर आपल्या नातवाला आणि नातीला सुद्धा पैलवान करण्याचा निर्धार त्यांनी केलाय. जय श्रीरामाचा लिखित जप आणि हुपरी ते अयोध्या असा सायकलवरून प्रवास करत खरंच या पाटील दाम्पत्यानं आपल्या मनी असलेल्या रामभक्तीचं दर्शन घडवत राम माझ्या ओठी राम माझ्या हृदयी अशी अनोखी रामभक्ती दाखवून दिली आहे.